दुसऱ्यांदा त्यांचा नंबर मिळाला, त्याच्यावर कॉल केले. रॉयल स्टोनला दोनदा कॉल केले. त्यांचे जितके OSD आहेत त्या सर्व मानेंपासून अगदी पडवळपर्यंत सर्वांशी फोन केले.
महाराष्ट्राच्या विकासासाठी सत्तेत गेलो असं म्हणणाऱ्या अजित पवार गटातून आता भाजपच्या मंत्र्यांच्या कारभारावरून गंभीर आरोप होतोय. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह भाजपचे 4 मंत्री काही कामाचे नाही असं म्हणत अजित पवार गटाच्या अमोल मिटकरी यांनी सरकारलाच घरचा आहेर दिलाय. गेल्या 6 महिन्यांपासून अकोल्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे फिरकले देखील नाहीत. ते माझा फोन देखील घेत नाहीत. ते सोडा, त्यांचे PA देखील माझा फोन उचलत नाहीत. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि कामगार मंत्री सुरेश खाडे हे भाजपचे 4 नेते बिनकामाचे असल्याचे अमोल मिटकरी यांनी म्हटलंय. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नाराजीवरून अमोल मिटकरी यांनी हा दावा केलाय. आता यावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटानं भाष्य केलंय. मंत्री फोन उचलत नाही इथपर्यंत ठीक आहे, पण यांचे PA सुद्धा एका आमदाराला किंमत देत नाहीत असं म्हणत योगेश सावंत यांनी खोचक टोला लगावलाय. Bureau report, Maharashtra news 24.